आज आपण पाहणार आहोत की सूर्यनारायणाची पूजा कशी करणार आहोत. पौष महिन्यातील सूर्यनारायणाची पूजा कशी करायची व विधी काय आहे आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार. ऊस, ज्वारीचे धाटं, इथे नैवेद्यामध्ये बघा खोबरं, गूळ आणि इथं चपाती, खीर, काय गोडमध्ये आपण काय बनवलं ते, आणि फळ ठेवायचं आहे आपल्याला, आणि कपूर लागणार आहे आपल्याला आरतीच्या वेळेस, आणि आरतीचा ताट लागणार आहे, फुले लागणार आहेत थोडेसे, रांगोळी काढण्यासाठी रांगोळी लागणार आहे, पाट लागणार आहे. इतकं साहित्य आपल्याला आज लागणार आहे. तर मग पूजेला सुरुवात करूया. सकाळी तिथली जागा स्वच्छ झाडून पुसून घेतलेली होती. मग आता तिथे स्वस्तिक काढणार आहे, मग त्यावरती पाटा ठेवणार आहे. इथे मी स्वस्तिक काढलेला आहे, त्यावरती हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. मग त्यावरती आपल्याला पाटा ठेवून द्यायचा आहे. सूर्यनारायणाची पूजा उपासना केल्याने फळ प्राप्त होतो आणि आपली इच्छाही पूर्ण होते. त्यामुळं पौष महिन्यातील रविवारची पूजाही केली जाते. पौष महिन्यातील मुख्य देवता सूर्य आहेत. सूर्य हा पंचदेवापैकी एक आहे आणि एकमेव प्रत्यक्ष दिसणारा देव आहे. पौष महिन्यात सूर्याची उपासना केल्याने जीवनातील अंधार दूर होतो आणि आपण कठीण समस्यांनाही तोंड देतो. इतके आपल्यात सकारात्मकता आणि ऊर्जा येते. सूर्याची उपासना करण्याचे अनेक मार्ग आहेत. ते म्हणजे तुम्ही रोज सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घही देऊ शकता आणि जमलं तर पौष महिन्यात रविवारी म्हणजे पौष महिन्यातील रविवार तुम्ही फक्त सूर्याला अर्घ देऊ शकता. उत्तम फळ प्राप्त होतील तुम्हाला. सूर्यनारायणाची प्रतिमा इथं मी काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जशी जमेल तुम्ही तशी.
काढा.
त्यानंतर मी इथं कलश ठेवत आहे. पाण्यात तुम्ही एक रुपयाही टाकू शकता व हळदी कुंकू आणि थोडेसे अक्षदा ठेवू शकता. आणि त्या नारळावरती स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. खाली थोडेसे आपल्याला कुंकू, हळद आणि थोडेसे अक्षदा ठेवायचे आहेत. त्यानंतर मी इथं कलशाला हळदी कुंकू लावून घेत आहे. त्यानंतर आपल्याला इथं गणपतीची पण मूर्ती ठेवू शकता. इथे माझ्याकडं माता पार्वती आणि गणपतीची मूर्ती आहे म्हणजे, आणि त्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तुम्ही फक्त गण गणपतीची पण मूर्ती ठेवली तरी चालेल.
चालेल.
त्यानंतर आपल्याला इथं एक फळ ठेवायचं आहे. गाजर, बोर, तुमच्याकडे शेतातले काय काय फळं भेटतात ना ते ठेवायचं. म्हणजे गाजर, बोर तर इथं मी ठेवलं आहे, परत ऊस ठेवलं आहे. इथं मी खायची पानं ठेवलं आहे. त्यावरती आपल्याला बदाम, खडीसाखर, खारीक ठेवून घ्यायचं आहे आणि त्याची पूजा करून घ्यायची. म्हणजे पाणी लावून हळदी कुंकू लावायचं आहे सगळ्याला.
मग त्यानंतर इथं फुले ठेवून घेत आहे मी. ही पूजा तुम्ही छतावरही केली तरी चालेल, कारण तिथे सूर्यप्रकाश पडतो त्यामुळे, आणि आपला चेहरा पूर्वेकडे असायला पाहिजे. जर तुमच्या घरी जागा म्हणजे छतावरती जागा नसेल तर तुम्ही आपल्या देवघरात देवघराच्या बाजूला पण करू शकता. मग त्यानंतर मी इथे छान असे एक रांगोळी काढून घेतलेलं आहे, ओम सूर्याय नमः म्हणून, आणि सूर्यांची प्रतिमा म्हणून रांगोळी काढलेली आहे. त्यानंतर इथं मी धाटं ठेवलेली आहेत. ज्वारीची धाटं म्हणजे मी वरती लावलेले आहेत आणि इथं गव्हाचे धाटं, परत हरभऱ्याचे धाटं ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे मी सूर्याला अर्घ देण्यासाठी थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू आणि थोडेसे फूल टाकून घेतलेलं आहे तांब्यात. तुम्ही अर्घ देताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः असेही म्हणले तरी चालेल. मग त्यानंतर मी इथे तुम्हाला ही पूजा सकाळी लवकर उठून करायची आहे आणि सूर्याला अर्घ देते वेळेस ते पाणी आपल्या पायावर पडू नये म्हणून मी इथे फुलाच्या कुंडीमध्ये ही पाणी पडावं म्हणून मी असं खाली कुंडी घेतलेली आहे. त्यानंतर इथं आरती करण्याआधी इथे मी आदित्य राणूबाईची कहाणी वाचून घेतलेली आहे. त्यानंतर इथं आरती केलेलं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही बघू शकता दूध घेतलेलं आहे, खोबरं गूळ घेतलेला आहे आणि आपण घरी जे बनवलेलं आहे ते करून घेतलेलं आहे.
दोन्ही पाया पडतात.
त्यानंतर इथे बघा मी पूजा मांडणी कशी केलेली आहे.
शंभो
जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.
अगं बोल अगं बोल.
तर चला आता आपल्या व्हिडिओला इथेच थांबूया. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.